नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याचं सीझन सुरू झालं की आपण सगळेच आंब्यांची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. तसं तर उन्हाळ्यामध्ये वातावरण उष्ण असतं आणि आंबा हा सुद्धा गुणधर्माने उष्णच असतो. तरी देखील आपणा सर्वांना आंबे तसेच आंब्याचा रस म्हणजेच आमरस खायला अतिशय आवडतो. आंब्याचं सीझन सुरू झालं की प्रत्येक सणावाराला आणि प्रत्येक समारंभाला पाहुण्यांसाठी स्वीटमध्ये जास्त करून आमरसाचा बेत केला जातो. समारंभाला जास्त लोकांसाठी आमरस बनवताना आंबे पिळून पिळून हात दुखू नये, आमरस तयार करून जास्त वेळ ठेवूनही काळा पडू नये, आमरस पोटाला बाधू नये, त्यासाठी अनेक बारीक सारीक टिप्स आणि ट्रिक्स आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि सोबतच आमरस चवीला एकदम ओरिजिनल आणि दाटसर कसा तयार करायचा ते देखील आपण आज पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर आमरस बनवण्यासाठी इथे मी हे अर्धा डझन हापूस आंबे घेतले. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या जातीचे आंबे खायला आवडत असतील ते तुम्ही घेऊ शकता. रसासाठी आंबे घेताना एकतर आंबे हे चांगले पिकलेले असले पाहिजे आणि दुसरं म्हणजे आंबे हे आतून खराब नसले पाहिजे. तर त्यासाठी आंबे निवडताना आंबा असा देठाच्या साईडने दाबून बघायचा आहे. आंब्याच्या देठाकडचा भाग हा थोडासा कडक असायला हवा आणि आंब्याचा हा जो टोकाकडचा भाग आहे त्याला सुद्धा बोटाने दाबून बघायचंय. आंब्याच्या ह्या भागामध्ये आतमध्ये जर पोकळी असेल तर तुम्हाला हा भाग दाबल्यानंतर फुग्याप्रमाणे जाणवेल, म्हणजेच हा भाग दाबला की तो आत जाईल आणि सोडला की तो पुन्हा वर येईल. असं जर होत असेल तर आंबा आतमध्ये खराब आहे असं समजावं. तो आंबा ओरिजिनल झाडाला पिकलेला नाहीये हे समजून घ्यायचंय. आजकाल मार्केटमध्ये बरीच फसवणूक होत असते. आंबे कृत्रिमरित्या पिकवले जातात. त्यासाठी आंबे विकत घेताना अगदी लक्षपूर्वक बघून घ्यायचे. तर आता हे जे आंबे आहे ह्यांना लागलेला हा चीक आणि ह्या आंब्यांना लागलेली धूळ माती हे सर्व काही धुवून स्वच्छ करण्यासाठी मी ह्या आंबे ठेवलेल्या भांड्यामध्ये खूप सारं पाणी घालून घेणार आहे. आंब्यांची देठं पाण्यात डुबतील एवढं ह्या भांड्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आंबे थंड व्हावे त्यासाठी इथे मी हे फ्रीजमधलं थंडगार पाणी घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हे 1 चमचा जाडं मीठ घालून घेणार आहे. ह्याच्याने आंबे वरून अगदी स्वच्छ तर होतीलच, पण पाणी सुद्धा या मिठामुळे जास्त वेळ थंड राहील. आता ह्याच्यामध्ये मी ह्या बर्फाच्या 6 ते 7 क्यूब्स घालून घेणार आहे. ह्याच्याने आंबे लवकर थंड व्हायला मदत होईल. हे आंबे आपण 15 ते 20 मिनिट असेच ह्या थंडगार पाण्यामध्ये ठेवणार आहोत. आंब्यांना असं जरा वेळ थंड पाण्यामध्ये ठेवून थंड करून घ्यायचंय. आंब्यांची देठं पाण्यात डुबतील एवढं आंब्यांमध्ये पाणी घालायचंय. आंब्यांची देठं जरा वेळ पाण्यात राहिली पाहिजे. याच्याने आंब्यांच्या देठाचा चीक पाण्यामध्ये निघून जाईल आणि आंबा सुद्धा लवकर छान असा थंडगार होईल. तर ह्या ठिकाणी मला हे आंबे पाण्यामध्ये ठेवून 20 मिनिट होऊन गेले. प्रत्येक आंबा पाण्यामधून काढून स्वच्छ धुवून असा एखाद्या कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे.
हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपले हे आंबे जरा वेळ थंड पाण्यामध्ये ठेवल्याने मस्त असे टवटवीत आणि फ्रेश झाले. यांच्यावरची धूळ माती आणि चीक सगळं काही पाण्याने स्वच्छ धुवून निघालंय. तर हे पहा, इथे मी हे सगळे आंबे पाण्यामधून काढून पाण्याने स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून कोरडे करून घेतले. जास्त प्रमाणात आंब्यांचा रस बनवायचा असला की आंबे पिळून पिळून हात दुखतात. तर आज मी तुम्हाला आंबे न पिळता आमरस कसा तयार करायचा आहे ते दाखवणार आहे. तर सुरुवातीला काय करायचंय, आंब्याच्या देठाचा थोडासा भाग सुरीने कापून काढायचा आहे. हा जो आंब्याच्या देठाचा भाग असतो तिथे सगळा चीक जमा झालेला असतो. आंब्याचा चीक आपल्या पोटाला बाधू शकतो. तर असा कॉईनच्या आकारा एवढा आंब्याचा देठाकडचा भाग सुरीने कापून टाकायचा आहे. तर आता प्रत्येक आंब्याच्या मी सुरीने 4 फोडी चिरून घेणार आहे. हे पहा, सुरुवातीला आंब्याच्या अशा 2 मोठ्या फोडी आणि नंतर आंब्याच्या ह्या 2 साईडच्या 2 फोडी. तर अशा एका आंब्याच्या 4 फोडी मी ह्या ठिकाणी सुरीने चिरून घेतल्या आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या आंब्यांच्या फोडी चिरून घेणार आहे. तर हे पहा, इथे या डिशमध्ये मी ह्या सगळ्या आंब्यांच्या फोडी ह्या ठिकाणी चिरून घेतल्या आहे. हे पहा, ह्या आंब्याच्या मोठ्या फोडी, साईडच्या ह्या छोट्या फोडी आणि ह्या सगळ्या आंब्यांच्या सगळ्या कोयी आहे. तर आता अशी एक एक आंब्याची फोड घ्यायची आहे आणि हिला हे पहा, सुरीने असं आंब्याची साल सोडून वरचे वर उभ्या आणि आडव्या चिरा मारायच्या आहे. थोडक्यात म्हणजे ह्याच्या अशा सुरीने छोट्या छोट्या क्यूब्स चिरून घ्यायच्या आहे. यानंतर एखादा पोहे खायचा चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने हे पहा असा या सालीतला आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हे हातावर करणं अवघड वाटत असेल तर तुम्ही ही स्लाइस ताटामध्ये ठेवून हिचा गर अशा पद्धतीने काढून घेऊ शकता. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, या सालीला आंब्याचा गर जरा सुद्धा राहिलेला नाहीये. एकदम क्लीन झाली आहे आपली ही आंब्याची साल. आता ही जी आंब्याची साईडची छोटी स्लाइस आहे हिचा सुद्धा आपण चमच्यानेच गर काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने स्लाइसचा गर असा चमच्याने काढून घ्यायचा आहे. आता कोयीचा गर बघा कसा काढायचा आहे. हे पहा, कोयीचा जो देठाकडचा भाग आहे तो मी माझ्या साईडने घट्ट पकडून ठेवला आहे. आता चमच्याच्या साह्यानेच या कोयीचा गर आपण काढून घेणार आहोत. कोयीच्या ज्या दशा असतात त्यांचं डायरेक्शन हे देठाकडून टोकाकडे असतं. त्यासाठी कोय अशा पद्धतीने पकडायची आहे, म्हणजे कोयीचा गर काढणं आपल्याला एकदम सोपं जाईल. तुम्ही जर उलट्या साईडने ह्या कोयीचा गर काढायला जाल तर तुम्हाला ते अवघड जाईल, चमचा दशांमध्ये अडकत राहील, त्यामुळे तुम्हाला कोयीचा गर काढायला व्यवस्थित नाही जमणार.
तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, या कोयीला सुद्धा अजिबात गर शिल्लक राहिलेला नाहीये. तर आंब्यांचा गर असा चमच्याने काढणं फार सोपं आहे. ह्याच्याने तुमचे हात सुद्धा अजिबात नाही दुखणार. हे पहा, अशा पद्धतीने आपण आंब्यांच्या सगळ्या स्लाइसचा आणि कोयींचा गर काढून घेणार आहोत. तर हे पहा, इथे मी आंब्यांचा सगळा गर एका बाउलमध्ये काढून घेतलाय आणि आंब्यांच्या ह्या सगळ्या साली आणि कोयी तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. हे पहा, आंब्यांच्या सालीला आणि कोयीला एक थेंबही गर शिल्लक राहिलेला नाहीये. यांचा गर आपण पूर्णपणे काढून घेतलाय. हे पहा, इथे आपण हा सगळ्या आंब्यांचा गर या बाउलमध्ये काढून घेतलाय. हा जो आंब्यांचा गर आहे याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. याचा रंग असाच टिकून राहावा त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये गर बारीक करताना काय करायचंय ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर आता ह्या ज्या आंब्याच्या कोयी आहे यांच्यातली एक कोय मी बाजूला काढून ठेवणार आहे. हिचा वापर कुठे, कसा आणि कशासाठी केला जातो ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर आता बाउलमध्ये काढलेला सगळा आंब्याचा गर मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव कप साखर घालून घेणार आहे. तुम्ही जर आमरस लगेच खाणार नसाल तर साखर तुम्ही आत्ता लगेच घालायची नाहीये. साखर घालून आमरस जास्त वेळ ठेवला तर आमरस काळा पडतो. मी हा आमरस लगेच खायला घेणार आहे, त्यासाठी मी ह्याच्यामध्ये साखर घालून घेतली आहे. आंब्यांच्या गोडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या 5-6 बर्फाच्या क्यूब्स घालून घेणार आहे. मिक्सरला आमरस दळत असताना मिक्सरचं भांडं गरम होतं, त्यामुळे आमरस काळा पडण्याचे चान्सेस जास्त वाढतात आणि उन्हाळ्यामध्ये बाहेरचं वातावरण सुद्धा फारच उष्ण असतं. असा थोडासा बर्फ घालून आमरस मिक्सरला दळून घेतला तर आमरस गरम नाही होत, त्यामुळे आमरस काळा पडायचे काहीच चान्सेस नाही राहत. ह्याच्यामध्ये मी पाणी किंवा मग दूध काहीच घालणार नाहीये, कारण मला हा आमरस छान असा दाटसर बनवायचा आहे आणि बर्फाचं सुद्धा थोडंसं पाणी होईलच. तुम्हाला जर आमरस पातळ हवा असेल तर तुम्ही ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. हा मात्र दूध लगेच ह्याच्यामध्ये घालायचं नाहीये. ज्या वेळेला तुम्ही आमरस खाणार असाल त्याच वेळेस आमरसामध्ये दूध घालायचंय. तुम्ही जर आमरसामध्ये दूध घालून आमरस जास्त वेळ ठेवला तर तो आमरस तुमच्या पोटाला बाधू शकतो. तर हे पहा, इथे आपला हा आमरस फारच छान असा दाटसर बनून तयार झालाय. नॅचरल रंग आणि ओरिजिनल चवीचा असा आपला हा आमरस या ठिकाणी बनून तयार झालाय. तयार केलेला आमरस अशा एखाद्या चिनी मातीच्या भांड्यामध्ये किंवा मग काचेच्या नाहीतर मग मातीच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा आहे. त्याच्याने तुमचा आमरस अजिबात काळा नाही पडणार. आमरस कुठल्याही धातूच्या भांड्यामध्ये जास्त वेळासाठी काढून ठेवायचा नाहीये, त्याच्याने आमरस काळा पडेल आणि चवीला सुद्धा खराब लागेल.
तर हे पहा, इथे आपला हा आमरस फारच मस्त असा दाटसर बनून तयार झालाय. एकदम नॅचरल रंग आणि ओरिजिनल चवीचा असा आपला हा आमरस या ठिकाणी बनवून तयार झालाय. आमरस जास्त वेळ ठेवूनही काळा पडू नये त्यासाठी मी तुम्हाला एक एकदम सोपी ट्रिक दाखवणार आहे. तर ही जी एक आंब्याची कोय आपण बाजूला काढून ठेवली होती, ही कोय मी ह्या आमरसामध्ये घालून ठेवणार आहे. हे पहा, ही कोय अशी ह्या रसामध्ये घालून ठेवायची आहे. ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुमचा आमरस फ्रीजमध्ये 2 दिवस ठेवूनही अजिबात काळा नाही पडणार. ही ट्रिक मला माझ्या पणजीने सांगितली होती आणि हिला मी बऱ्याचदा ट्राय सुद्धा करून बघितलंय. फारच सोपी ट्रिक आहे ही. पूर्वीच्या काळी फ्रीज नसायचे तेव्हा अशी आंब्याची कोय आमरसामध्ये घालून ठेवल्या जायची आणि आमरसाचं पातेलं माठातल्या थंडगार पाण्यामध्ये ठेवलं जायचं. त्यामुळे आमरस दिवसभर फ्रीजशिवायही अजिबात काळा पडत नसायचा. हा आमरस मी ह्याच्यावर कुठलंही धातूचं झाकण न ठेवता असं काचेचं झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जसा लागेल तसा आमरस मी ह्याच्यामधून काढून घेणार आहे खाण्यासाठी. तर हे पहा, एकदम ओरिजिनल आणि नॅचरल असा आपला हा आमरस ह्या ठिकाणी फारच मस्त असा दाटसर बनून तयार झालाय. चपाती, पुरी, पुरणपोळी तसेच ज्वारीच्या पिठाच्या धिरड्यांसोबत तुम्ही हा आमरस खाण्यासाठी सर्व करू शकता. बस ज्या वेळेस तुम्हाला हा आमरस खाण्यासाठी सर्व करायचा असेल त्यावेळेला तुम्ही ह्या आमरसामध्ये थोडीशी वेलची पूड आणि जायफळाची पूड घालून घ्यायची आहे. त्याच्याने आमरस खाल्ल्यानंतर आमरस तुमच्या पोटाला बाधणार नाही. आणि तुम्हाला जर आमरसामध्ये दूध खायला आवडत असेल तर दूधसुद्धा आमरस सर्व करते वेळेला रसामध्ये मिक्स करायचंय. तर हे पहा, इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा आमरस घालून घेतलाय. हा आमरस मी आत्ता लगेच खाण्यासाठी बनवतीये. तर सुरुवातीला मी ह्या आमरसामध्ये छोटा पाव चमचा वेलची जायफळची पूड घालून घेणार आहे. यानंतर गरजेनुसार मी ह्याच्यामध्ये पाव कप दूध घालून घेणार आहे. आता ह्याला मी मिक्सरला जरासं फिरवून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपला हा दूध घालून लगेच खाण्यासाठी तयार झालेला हा आमरस तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. हे पहा, याच्या रंगामध्ये दुधामुळे थोडासा फरक पडलाय. तर असं दूध घालून तुम्ही आमरस तयार करून घ्यायचा आहे लगेच खाण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंबे पिळून पिळून हात दुखू नये, आमरस तयार करून जास्त वेळ ठेवूनही काळा पडू नये, आमरस खाल्ल्यानंतर आमरस आपल्या पोटाला बाधू नये, त्यासाठी खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहे. लाईट नसताना मिक्सरशिवाय आमरस कसा बारीक करायचा आहे त्याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे.
तर माझ्या त्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही सुद्धा असा एकदम नॅचरल रंगाचा आणि ओरिजिनल चवीचा आमरस बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.